तर बघा काय माहिती आहे, काय निर्णय झालेला आहे. थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत सन दोन हजार पंचवीस सव्वीस मुदतवाढ. दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासन निर्णय दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतरामधील आदेशानुसार थकीत देयके ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये सादर करण्याबाबतचा शासन निर्देश आहे. या संदर्भात विस्तृत सूचना संदर्भ क्रमांक पाच व सहा अन्वये देण्यात आलेल्या आहेत. तसेच संदर्भ क्रमांक सात अन्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक आठ अन्वये सन दोन हजार पंचवीसमध्ये थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यासाठी डी डी ओ एक मुख्याध्यापक शाळास्तर यांना दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मुदत देण्यात आलेली होती. दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या थकीत देयकाबाबत ऑनलाईन माहितीनुसार प्रत्येक जिल्ह्यांनी थकीत देयके प्रलंबित असल्यास तपशील पत्रासोबत जोडला आहे. त्यानुसार आपल्या स्तरावरून थकीत देयके नियमित व न्यायालयीन प्रकरणे जवळ एक ते सहा वर्ष सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी आपण दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत जशी तशी आपल्या स्तरावरून पडताळणी होईल तसे पुढे पुढे ऑनलाईन पद्धतीने पाठवण्यात यावे. प्रस्तावासोबत तप तपासणी सूचनेनुसार सर्व आवश्यक कागदपत्राची काटेकोरपणे तपासणी करून ऑनलाईन फॉरवर्ड करावी. तसेच ऑफलाईन पद्धतीने प्रस्ताव दोन प्रतिमध्ये संचालनालयात सादर करावा. त्यानंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी थकीत देयके मान्यतेसाठी नियुक्ती केली स्वीकृत केली जाणार नाही. विलंबामुळे देयके अदा होणार होणार अडचण निर्माण झाली त्याची सर्व जबाबदारी आपली राहील. तसेच शासनास सादर करण्यात येणारे स सहा वर्षावरील कालावधीचे थकीत देयकेचे प्रस्ताव विवरणपत्र तीनमध्ये ऑनलाईन सादर करावे. प्रस्तावासोबत तपासणी सूचना सर्व आवश्यक कागदपत्राची पडताळणी करून ऑनलाईन फॉरवर्ड करावा आणि ऑफलाईन पद्धतीने प्रस्ताव दोन प्रतीमध्ये संचालनालयात सादर करावा. वर नमूद कालमर्यादा तंतोतंत पाळली जाईल याची दक्षता घ्यावी. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शालार्थ प्रणालीमधील थकीत देयकासंदर्भात केलेली सुधारित सुविधा सविस्तर माहितीसाठी शालार्थ युजर मॅन्युअल पाहावे. सोबत थकीत देयका जिल्हावारी तक्ता पाहावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.